बटाटे वडे करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी हे अर्धा किलो बटाटी घेतलेली, ती मी चांगली धुवून स्वच्छ उकडून घेतली. उकडून सोलून नंतर मी ते असे कुस्कर करून घेतलेलं आहे पूर्ण. हे बघा, चांगलं कुस्कर करून घेतलेलं आहे. हा मी आता बाजूला ठेवते आणि त्याच्यासाठी आता लागणारं हे मी वाटण करून घेणार आहे, म्हणजे त्याचं पूर्ण मिक्सरमध्ये लावून बारीक करून घेणार आहे. 6 मिरच्या घेतल्या आहेत मी चांगले, हे बघा लांबड्या म्हणजे कमी तिखटाच्या असतात त्या घेतलेल्या आहेत. आणि लसूण घेतली आहे मी, 7-8 पाकळ्या लसूण घेतल्या आहे. आलं घेतलं आहे अंदाजे एक तुकडा, आणि ते कढीपत्ता मी फोडणीला घेतला आहे. आणि हे कोथिंबीर घेतली आहे, ती मी आता वाटून घेणार आहे. हे साहित्य सगळं आता मी बारीक मिक्सरमध्ये करून घेणार आहे. हे सगळं साहित्य मी वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये, फक्त कढीपत्ता वाटलेला नाही आहे. कढीपत्ता मी फोडणीत दाखवणार आहे. हे बघा, हे जाडसर जरा ठेवायचं आहे, एकदम बारीक करायचं नाही आहे, जाडसर केलेलं आहे, मग चव चांगली येते म्हणून थोडं जाडसर ठेवायचं आहे. मी आता गॅस चालू केलेला आहे, भांडं तापत आलेलं आहे. मी आता तेल अंदाजे मी जवळजवळ 4 चमचे छोटे हा अंदाजे घातलेला आहे, छोटे चमचे हा. हे बघा, याच्यामध्ये आता मी राईची पावडर टाकते, अर्धा चमचा आहे, जिरं अर्धा चमचा आहे, हिंग आणि हळद जेवढे आपल्याला अंदाजानुसार पाव चमच्यापेक्षाही कमी कमी टाकलेले आहे. आता याच्यामध्ये मी कढीपत्ताच टाकते, गॅस जरा बारीक करते. मी आता हे बारीक केलेलं मिश्रण म्हणजे कोथिंबीर, लसूण, आलं सगळं बारीक केलेलं आहे, ते मी याच्यामध्ये घेते. बघा, याच्यामध्ये मी आता मीठ टाकते, अंदाजे अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. आता हे संपूर्ण एक जीव करून घ्यायचे आहे. बारीक वर केलेला आहे गॅस. आता याच्यामध्ये मी उडीद डाळ साधारण मी 1 चमचा घेतलेला आहे मोठा. हे बघा, मी ही थोड्या वेळ भिजत घालून ठेवलेली होती, कारण भिजलेली असल्यामुळे चांगली नरम लागेल म्हणून मी भिजून घेतलेली आहे चांगली. अर्धा तास भिजत ठेवलेली होती.
याचा वास बघा एकदम सुगंध सुटलेला आहे. पूर्ण मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण सगळं मिक्स केल्यामुळे त्याचा वास छान सुटलेला आहे चटणीला या. आता हे झालेलं आहे. मी आता हे गॅस बंद करते. मी आता याच्यामध्ये कुस्करून घेतलेली बटाटी आहे ती याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. बटाट्या वड्याची भाजी आता तयार झालेली आहे. बघा सगळं मिक्स करून व्यवस्थित घेतलेली आहे आणि थंड पण झाली आहे. आता मी याचे गोळे करून घेणार आहे. आपल्याला जेवढे हवे तेवढे मीडियम मोठे कसे हवे तसे आपण करू शकतो. मी आता असे गोळे करून घेते. बघा छानपैकी भाजी झालेली आहे. बघा घट्ट व्यवस्थित आहे. याच्यात पाणी नसल्यामुळे चांगली सुका सुका झालेला आहे गोळा. बघा व्यवस्थित झाला आहे. हे बघा, हे बघा गोल एकदम करून घेतलेले आहेत बटाटे वडे. आता मी त्याला पिठाची तयारी करून घेणार आहे. हे साधारण मोठे 2 वाट्या पीठ घेतलेलं आहे बघा, बेसन पीठ. हा 2 वाट्या हे बेसन पीठ घेतलेलं आहे. अर्धा चमचा मी मीठ घालते आहे आतमध्ये. थोडासा सोडा घातला आहे, चिमूटभर आहे सोडा. आणि थोडीशी अंदाजे मी हळद घेतली आहे. हे आता हे संपूर्ण मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. हे जास्त पातळ करून घ्यायचं नाही, जसं पाणी लागेल तसं तसं थोडं थोडं आपण पीठ भिजवतो तसं थोडं थोडं घेऊन करायचं आहे. हे बघा मस्तपैकी मिश्रण घट्ट झालेलं आहे. हे बघा इतकं घट्ट करायचं आहे, पातळ करायचं नाही आहे, नाहीतर ते वड्याला हे होणार नाही, चिकटणार नाही, बाजूला होऊ शकतं, म्हणून एवढं घट्ट ठेवायचं आहे आपल्याला. मी आता हे तेल तापवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी आता हे बघा गोळे असे याच्यामधून हे करून हातानेच घेते मी.
गॅस आपल्याला मीडियमवरच ठेवायचा, मीडियमवर ठेवायचा आहे, फुल करायचं नाही आहे. फुल केले तर ते एकदम चांगले आतपर्यंत भाजले जाणार नाही. मीडियमच करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा छानपैकी फुललेले आहेत, मस्त झालेले आहेत बघा. हे बघा दोन्ही बाजून छानपैकी तळले गेले आहेत. हे बघा मस्तपैकी तळलेले आहेत. हे आता मी गॅस बारीक केला आहे, आता हे मी काढते. हे बघा छान दिसत आहेत बघा. हे बघा, हे बघा छानपैकी वडेपाव तयार झालेले आहेत बघा, छान दिसत आहेत. आणि ही चटणी जी आहे ना ती मी घरी बनवलेली आहे. ही जर तुम्हाला याची रेसिपी बघायची असेल तर मी याच्या खाली व्हिडिओला जोडून दाखवणार आहे.